गोष्ट आहे भक्तश्रेष्ठ पुंडलिकाची. लोहदंड नावाच्या गावात एक जोडपं राहत होतं. ते दोघे वृत्तीने सदाचारी, धार्मिक होते. त्यांना पुंडलिक नावाचा मुलगा होता. तो मात्र आई वडिलांच्या अगदी उलट वागायचा. स्वभावाने उर्मट, उद्धट होता. आई वडिलांचं ऐकत नसे. तो आता लग्नाच्या वयाचा झाला होता. लग्न झाल्यावर तरी समजुतीने वागेल असा विचार करून आई वडिलांनी त्याचं लग्न लावून दिलं. मात्र झालं उलटच. लग्नानंतर तो आपल्या पत्नीच्या प्रेमात आकंठ बुडून गेला. आई वडील त्याला तुच्छ वाटू लागले. तो त्यांना अपमानित करीत असे, त्यांचा छळ करीत असे. एकदा त्याच्या गावातून काही यात्रेकरू काशी यात्रेला निघाले होते. पुंडलिकानेही पत्नीबरोबर यात्रेला जाण्याची तयारी केली. तेव्हा त्याच्या वडिलांनीही यात्रेला सोबत येण्याची इच्छा व्यक्त केली. लोकलाजेस्तव तो त्यांना नेण्यास तयार झाला. चौघेही निघाले. पायी चालता चालता सर्व थकून जात. पुंडलिकाने आपल्या बायकोला त्रास होतो म्हणून खांद्यावर उचलून घेतलं आणि आई वडिलांच्या हातात दोऱ्या बांधून त्यांना आपल्या मागून पायी चालवत चालवत नेत होता. काही अंतर गेल्यावर ते त्या जमावापासून बरेच दूर राहिले आणि रस्ता चुकले. चालत चालत ते कुकुर ऋषींच्या आश्रमात पोहोचले. त्याने ऋषींना काशीला जाण्याचा मार्ग विचारला, पण ऋषींनी आपल्याला माहीत नाही असं सांगितलं. ते ऐकून त्याला आश्चर्य वाटलं. काशी यात्रेला तुम्ही गेला नाहीत, मग तुम्ही श्रेष्ठ कसे, असे त्याने त्यांना कुत्सितपणे विचारले. ऋषी हसून म्हणाले, आजची रात्र तुम्ही इथेच आराम करा. सकाळ झाल्यावर आपण काशी मार्गाची विचारणा करू. सर्वजण दमलेच होते, तर त्यांनी तिथेच आराम करायचं ठरवलं. पहाटे पहाटे पुंडलिक कोणत्या तरी आवाजाने जागा झाला. कुतूहलापोटी तो आश्रमाबाहेर आला. त्याने पाहिलं, तीन अलौकिक स्त्रिया तिथे आश्रमाची सफाई करीत आहेत. त्याने त्या स्त्रियांना विचारलं, आपण कोण, इथे काय करीत आहात? त्यातील एक स्त्री म्हणाली, मी गंगा, दुसरी यमुना आणि तिसरी सरस्वती. आम्ही इथे ऋषींचा आश्रम स्वच्छ करीत आहोत. पुंडलिक म्हणाला, अहो, कुकुर स्वामींना साधी काशी यात्रेची माहिती सुद्धा नाही, मग त्यांच्यासाठी एवढं का करता? देवी म्हणाली, धार्मिकता, मोठेपणा काही मोठे मोठे यज्ञ, दूरवरच्या यात्रा करूनच येतो असं नाही. या ऋषींनी आपल्या मातापित्यांची अतिशय प्रेमाने, सेवाभावी वृत्तीने सेवा केली आहे. त्यामुळे मोक्षापर्यंत नेणारा पुण्यसंचय जमा झाला आहे. म्हणूनच प्रत्यक्ष देवांनाही त्याची सेवा करावीशी वाटते. हे बोलणे ऐकताच पुंडलिकाचे डोळे चमकले. त्याला त्याने त्याच्या आईवडिलांचा केलेला छळ आठवला, त्यांचे केलेले हाल आठवले आणि तो शर्मिंदा झाला. त्याला पश्चाताप झाला. धावतच आई वडिलांजवळ गेला. त्यांच्या पाया पडून क्षमायाचना करू लागला, रडू लागला. त्याचं ते बदललेलं रूप पाहून ते दोघेही अचंबित झाले. आई वडील असते, त्यांनी मुलाला माफ केलं. काही वेळाने ऋषींना नमस्कार करून ते सर्व पुढे जाण्यासाठी निघाले. आता पुंडलिकाने आई वडिलांसाठी बैलगाडीची व्यवस्था केली होती आणि स्वतः बायकोसोबत गाडीच्या मागून पायी चालत निघाला. यात्रेवरून परत आल्यावरही पुंडलिक आई वडिलांची प्रेमाने सेवा करीत राहिला. त्यांची विचारपूस करी, त्यांना काय हवं काय नको ते अगदी प्रेमाने पाहत असे. तो अंतर्बाह्य बदलला होता. आई वडील त्याच्यासाठी जणू दैवत बनलं होतं आणि तो त्यांचा भक्त. त्याच्या पितृभक्तीची देवालाही भुरळ पडली. श्री नारायण त्याला भेटण्यासाठी त्याच्या दारी आले तेव्हा पुंडलिक आई वडिलांचे पाय चेपत बसला होता. मध्येच उठलो तर सेवेत व्यत्यय येईल आणि त्यांची झोपमोड होईल असा विचार करून त्याने जवळच असलेली वीट श्री नारायणाच्या दिशेने सरकवली आणि आसनस्थ होण्याची विनंती केली. तसेच आई वडिलांच्या सेवेत असल्याने आपलं स्वागत करण्यास असमर्थ असल्याने माफी मागितली. त्यावर नारायण प्रसन्न झाले आणि विटेवर पुंडलिकाची वाट पाहत उभे राहिले. माता पित्याच्या सेवेत असणाऱ्या पुंडलिकासाठी सृष्टीचा पालन करता तिष्ठत उभा राहिला, अगदी प्रेमाने, आनंदाने. गळ्यात वेगवेगळ्या माळा, टिळे लावून, भगवी वस्त्र घालून किंवा यज्ञ यात्रा करत असाल, पण तुमच्या कर्तव्यात चुकत असाल, जन्मदात्यांना मरणयातना देत असाल, तर अशाने देव प्राप्त कसा होईल? आपल्या आईवडिलांना, घरातल्या वृद्धांना आनंदी ठेवा, त्यांचा आदर करा. आपण लहानाचे मोठे होताना आपल्या आनंदासाठी, सुखासाठी आई वडील स्वतःचं सुख, आनंद विसरून जातात. मुलांच्या आनंदात आपलं सुख शोधतात. मग मोठं झाल्यावर त्यांचा हरवलेला आनंद, सुख मुलांनी त्यांना परत द्यायला हवा. अगदी चिंतामुक्त सुखी जीवन त्यांना देण्याचा प्रयत्न करावा. देव तिथेच भेटेल. वासुदेव हरी, पांडुरंग हरी.